अन्न आहे ते पण त्याच्यात टाकायचं, म्हणजे जेणेकरून ते खत बनेल आणि तेच आपल्याला इथे वापरता येईल. असं सेंद्रिय खत निर्मितीसाठी आम्ही हा प्रयत्न केला.
मुलांनी नाव, शाळेचं नाव?
आमच्या शाळेचे नाव आमची शाळा शंकरपाडा असं.
मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. तर मित्रांनो, या व्हिडिओत तुम्हाला डहाणू तालुक्यातील खुनावडे शंकरपाडा या जिल्हा परिषद शाळेमध्ये डहाणूचे आमदार विनोद निकोले ते शाळेवरती जाऊन आणि पाहणी करत असताना आपण या व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नांगत राहा आणि व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. आणि त्या ठिकाणी ते शाळेवरचे मुलांनी ते ठिकाणी वाडी आणि कशी पद्धतीने लावली आणि ते ठिकाणी शाळा वगैरे कशी काय आहे ते थोडक्याशी तुम्हाला या व्हिडिओत नांगा मिळेल. आणि ते ठिकाणी थोडक्याशी कार्यक्रम पण आयोजित करण्यात आलेला होता, तो पण या व्हिडिओत तुम्हाला नांगा मिळेल. तो कोणता कार्यक्रम होता तो पण तुम्हाला व्हिडिओत नांगा मिळेल. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि जर माझे चॅनलवर तुम्ही नवीन असतील माझी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
सावधान, एक साथ. लेझीम स्वागत के लिए तयार होंगे, तयार हो. भारत माता की, भारत माता की जय. चला, चला.
त्यावेळेस ब्लँक होतं, म्हणजे कलर नव्हता. इथे उद्घाटनासाठी.
चला पटकन. एक एक वर्गाची एक एक रांग करायची, हा?
साधारणपणे ही वांग्याची झाडं जी आहेत, ही ह्या भागामध्ये 45 आहे. पुढची आमची तयारी ही आहे, त्याच्या पुढची ही तयारी आहे. ते आमच्या मुलांकडूनच सगळ्या गोष्टी अशा मॅनेज होत असतात.
मिरचीची झाडं आहेत, काही फुलझाडं आहेत, हे बघा मिरचीचं, टोमॅटोची पण झाडं आहेत. जेणेकरून आम्ही मुलांना म्हणजे प्रत्येक गोष्ट आम्ही स्वतः उत्पन्न केल्यानंतर काय आनंद होतो आणि तो आपल्या घरी आपल्या शेतामध्ये आपल्याला करायचा आहे, हे आम्ही मुलांना प्रत्यक्ष दाखवतो. सोबतच तिथे घनकचरा व्यवस्थापनचा बोर्ड लावला आहे. तिथे पालापाचोळा आणि माती आणि शेण जे काही इकडे तिकडे पडलेलं असेल ते त्याच्यामध्ये कलेक्ट करायचं. मध्यान्ह भोजनमधलं जे उष्ट अन्न आहे ते पण त्याच्यात टाकायचं, म्हणजे जेणेकरून ते खत बनेल आणि तेच आपल्याला इथे वापरता येईल. असं सेंद्रिय खत निर्मितीसाठी आम्ही हा प्रयत्न केला.
मुलांनी नाव, शाळेचं नाव.
आमच्या शाळेचं नाव आमची शाळा शंकरपाडा असं मेथीचं रुजवून त्यांनी केलेली आहे. बरोबर, शंकरपाडा. तर मुलांना सर म्हणजे जोपर्यंत आपण काहीतरी
ज्यांनी बनवले त्याला पण बोलू आपण. रामदास आहे का?
रुपेश.
रुपेश.
दुर्गेश, दुर्गेश.
दुर्गेश, रुपेश आणि या दोघांनी बनवलेले आहेत ते गुच्छ.
दुर्गेश रामदास. आमच्या विद्यार्थ्यांनी बनवले आहे.
स्वागत. अतिशय मेहनत घेऊन एका 20 मिनिटामध्ये त्यांनी ते स्वागत गुच्छ बनवलेले आहेत. दोघांचंही परत एकदा अभिनंदन करूयात. साहेबांचे आशीर्वाद घ्यायचे दोघांनी, पाया पडा साहेबांचे.
Most welcome, sir.
यानंतर मी आपल्या शाळा व्यवस्था यानंतर.